कधी कधी असं होतं की तुमचं मन अगदी कारण नसताना उदास होतं. कुणी विचारलं, ‘का गं उदास आहेस?’ आणि तुम्ही म्हणतात, ‘असं काही नाही, उठले आणि आज मूडच डाऊन होता.’ किती वेळा असं होतं की कारण नसताना तुम्ही खुश होता? कमीच वेळा. पण कारण नसताना उदास होणं मात्र खूपदा होतं. आणि मग आपण असंही म्हणतो, ‘काही नाही, बस असंच वाटतंय.’ पण खरं बघितलं तर तसं नसतं. त्या उदासीच्या मागे एक कारण असतं आणि ते कारण म्हणजे चुकीची विचारसरणी, भीती, चिंता, अस्वस्थता या सगळ्यामागे काहीतरी आधार असतो. आणि तो आधार ज्या गोष्टीवर असतो ती गोष्ट टिकाऊ नाही. तुम्हाला माहिती असतं की जशी तुमची शरीर रचना एक दिवस संपणार आहे, तसंच ज्यावर तुम्ही अवलंबून आहात तेही नश्वर आहे. सगळंच काही नश्वर आहे. खरं समाधान तिथेच मिळतं जेव्हा तुम्ही अशा कशावर अवलंबून राहता जे स्वतःच्या जोरावर आहे, जे अनंत आहे आणि ज्याला बाहेरच्या आधाराची गरज नाही.